नमस्कार नमस्कार दोस्तानो. बघा इकडे केवढी मोठी पाटी भरली तो का ते पुऱ्या पुऱ्या नाही तर बरं का ते शिदुरी. आमच्याकडे सांजुऱ्या शिदुरी असती, पहिली शिदुरी हीच असती सांजुऱ्याची, त्याचा मान आहे बघा. इथं भाजा एक हाय, एक टाकायला हाय, जाळ सरकवायला आणि ती शिदुरी तेलात टाकायला. आणि आत बघा लाटायला भराय किती जरा धावती. हो का इकडं, हो का पत्र घ्यायला लागले बघा सगळ्याजणी, पदर बिदूर घेऊन बसायला लागले त्या. त्यांना काय वाटतं या आपल्याला कोणतरी नाव ठेवतंय काय की, असं काय नसतंय बरं का. आपण व्यवस्थित बसलोय ना बस, डोक्यावर पदर घ्यावा असं काय नसतं या. बरोबर आहे आजी बघा आमची.
डोक्यावर घेतलं नाही पदर.
हा तसं आजकाल कुठं कोण बायका आजकालच्या कशा बसते त्या ड्रेस घालून ओळखू येत नाही त्या लगीन झालेल्या आहेत का नाही त्या.
बरोबर आहे.
का इकडे लाटाय चालू आहे, गोळ भराय चालू आहे तर. आणि ते आजी आपल्या तरण्या पुरीसारख्या लाटून देते ते या. त्यांना लय गोड येतंय लाटायला.
गाणं म्हणा म्हणलं तर गाणं म्हणत नाही त्या.
गाणं गाणं म्हणा की आजी.
होय
हा म्हणा की मग ऐकू द्या आम्हाला गाणं कसलं म्हणताय. नातवाला नातवाला गोड गोड गाणं म्हणा.
अगं सकाळचं म्हणतोय.
कुठं मला ऐकाय आलं नाही.
तू आली नाही.
मी पोरगी दमवत होती, आता तर गेलती की बाहेर. गोळा सगळं म्या मळल्यात आहे कणकीचं.
ए आत्या, आता व्हिडिओ काढायला लागले, आता म्हणा गाणं.
हा काय झालं बा, खाली का मुंडा घालून बसला या? ती आती आमची लाजती बघा बाई, आती आमची. ऐ काकीनं तर इकडे पाठच केली या. काकी आतनं मधनं असते व्हिडिओ मध्ये, त्यावर काकीला काय इतकं वाटत नाही. आता काय इकडे काय नाही तोंड सगळ्या काकीचं.
माझ्या गाडा गारसावग.
हा ह्या चुलते आहेत पण माझी इतकी ओळख नाही ह्या चुलत्यान सगळं.
वर बापाची
गाणं ऐकू आपण आधी ह्या आज्यांचं.
वर बापाची नीट काढा, वर बापाची नीट काढाय. वर बिगर बाप दादा असं करायचंच नाही.
पोळीसारखं जाते का?
येईन कोटायान
दोन वेळाच पलटी करा.
आवा का बसा की तुम्ही त्या आजीची गाणी ऐका. गाणी बघा किती गोड म्हणते ते या. तुमचं बारकं धरा आणि मोठं धरा, गोळ आणि गोल लाटा. आता लाटाय चालू आहे, पाठीगत भरली या. गाणी म्हणा उशी.
ते वर बापाला बी म्हणा की.
हा वर बापालाच गाणी म्हणते तर नवर देवाला म्हणायची तिथंच ठेवली आजाने मी.
म्हणलं की नवर देवाला.
आता म्हणताय वर वर बापाची दिष्ट काढा म्हणताय, नवर देवाची काढा की दिष्ट आता.
हा, नीट काढली नवर देवाची.
वर बापाची दिष्ट का काढायची आता?
स्वतः येईना, तो ऐकलीस का गाणं?
टोपला आणू काय? शिदुरी बरं आहे बघू ताट द्या ती.
हो का, हो का. चुलते बोलते आमची आठवण नको करा ह्यात. चुलते नको म्हणते ते हिडवात यायला.
हाताला ग दिसईना, दिट झालेली ग झाल्याली सोसईना.
दिष्ट झाली आली श्वासना म्हणून ते ह्या बिचाऱ्या सूर सुद्धा देना त्या.
सूर देत नाही ते, ते मुंगसं घातले त्यांनी.
बोलते ते की नुसत्या गप्पा मारते ते एकामेकीला जावा जावा.
त्या ग नवऱ्याला दिट झाल्याली सोसईना, दिट झाल्याली सोसईना.
काकी, तुम्हाला गाणं येतंय ना? तुम्ही म्हणा बा, चला.
येत या.
येतंय येतंय. ह्या काकीला मी ऐकत होती.
नाही.
ह्या काकीला गाणं येतंय बरं का, पण हे लांब बसले त्यांना साथीदार नाही कोण.
येतंय म्हणा की.
तुम्ही साथ द्या त्यांना.
नाही, येत नाही.
येतंय येतंय. ह्या काकीला गाणं लय गोडजार येतंय, पण ह्यांना उभी मोर भाजाय बसवलं. या घामानं नुसत्या ओल्यागार झाले ते. या तुमच्यावर लय मोठा अन्याय केला आहे का नाही? त्या तुमच्या जावा घरात बसलेल्या दोघी तिघी.
लाटत बसले ती इथे नग वाटतंय त्यांना.
हा, भांडी घालून लाटा येत, इथं उब लागते, तेल पळत या.
दूर दूर लागतंय इथं, घाम येतय.
म्हणजे अंग काढून घेतलं का नाही त्याने?
अंग काढून घेतले.
असंच असतं त्या जावा प्रत्येकाने. मला काय वाटलं आमच्यातच आहे काय की, तुमच्यात बी असंच आहे का नाही?
लय. जावा म्हणजे लय. माझ्यापेक्षा मोठे असून तिकडं अंग काढून बसले ते आतमध्ये.
मोठे आहेत अजून तुमच्यापेक्षा.
माझ्यापेक्षा मोठे इथे.
बारकीला बारकीवर अन्याय पहिल्यापासूनच मोठ्या जावा करते त्या. मोठीपणा दाखवते तेव्हा अर्धरी सोडते त्या. ही कर ती कर म्हणते त्या.
लांब बसून लांब बसून हे करते ते, नुसतं मजा बघते त्या.
हा, लांब बसून म्हणते त्या. हा.
ते आमच्या शिवाच्या बायकोला येते ती, पण तिला साधच नाही.
हा, ते आमची आजी म्हणते शिवाच्या बायकोला देते, म्हणजे शिवाची बायको म्हणजे माझीच आई आहे.
वर माई.
हा, वरमाय आहे, वरमाय. तिला येते ती, पण तिला गळा येत नाही हा. का लांब बसली म्हणते कोणा आया गाणं म्हण बाया तू एक आता बघ कसलं तुझा या वरमायचं गाणं बघू आपण. हा, थांब, आधी ताट देऊया भरलेलं.
हिला म्हण म्हणाला ह्यांना म्हणजे
वरमायचं आपण गाणं ऐकूया बरं का, कसला या. ही म्हणते ती वरमायला येत.
वगरीचा बापन सन वगरीचा बापन, काही बघा तू वडा ग उडान, काही बघा तू वडा उडान, बघा तू ग वाडा उडान, जाता ग वैराई ग अंगठी वैला ग खडाय, अंगठी ग वैला खडा, नवरा अंगठी वैला ग खडाय.
आजीला गोड गाणं येते बरं का.
जागा म्हणली मी.
मग म्हणली की का आजी? म्हणली मग. हा, म्हणतो आता दुसरं म्हण बरं.
म्हणा दुसरं.
मसरा गुचल गेना मला कळालं दंडागावरीन, मला कळालं कळालं दंडावरीन, एवढी ग मोत्याची मंडवळीन, एवढी मोत्याची मंडवळीन, शोभ सावळ्या तोंडावरीन, शोभ सावळ्या सावळ्या तोंडावरीन, शोभ ग सावळ्या तोंडावरीन.
हा.
मोत्याचा ग मांडव, मोत्याचा ग मांडव, आणि मी सांगितली जवाऱ्याला, आणि मी बाई सांगितली जवाऱ्याला, सांगितली ग जवाऱ्याला, माझ्या लेनांच्या नवऱ्याला, माझ्या लेनांच्या नवऱ्याला.
सनवर देवा झाला, सनवर देवा झाला, सनवर नवर देवा झाला, न झाला ग तपल्या नशिबानी, झाला तपल्या तपल्या नशिबानी, न पाया ग पडतो बाशिंगणीन.
म्हणली बघा मी. बशिंगणी.
अरे तुझ्या जावा बाबा कशी येते का मला लाव की.
म्हणीना त्यानं.
मुख्या या मुखिया. उग उग मुख्या केल्या ग बाई.
हिला काय झालंय म्हणा म्हण की ग तू. काय येत नाही तुला? नाही बाबा. का दुसऱ्याला म्हण लागायला येत नाही? अगं येत येतच येत असतं.
सनवगरीचा भवन, सनवगरीचा भवन, नवरा बघून झाला खुशन, ह्यान उंबऱ्या उंबऱ्या दिलं उसन, नवरा ग बघून झाला खुशन, नवरा बघून बघून झाला खुशन, नवरा ग बघून झाला खुशन.
उताळून म्हण. बघुनी ग झाला कुस,
झाला कुसन
बघुनी ग झाला कुस, नवरा बघुनी झाला ग कुस.
नवरा बघू झाला कुसई.
माझा वारी ग हरी, नवरा बघुनी झाला कुस, नवरा बघुनी झाला ग कुस.
बघून झाला नवरा बघून झाला कुसई.
असं उटाळून म्हण की जरा बाई.
गोड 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 म्हणले बरं का, पण ह्यात गळा आईचा वेगळा येतोय आणि ह्या आज्या म्हाताऱ्यांचा गळा वेगळा येतोय. आणि ह्या आईला गळा देऊ लागाय कोण नाही, तर दोघी तर माहिती ही काकी सुद्धा गळा देऊ लागना.
मला येत नाही बाई.
वरमाय झालं गाणं एखादं म्हणावं, येत कसं नसतं या. वरमाय झाल्यावर तर यावं की आम्ही बघा बरोबर वरमाई होईपर्यंत लय गाणे शिकेल.
वर माई जाऊन बसली उन्हामधी,
बघा तुमच्यावर गाणं काढलं त्या म्हाताऱ्या आजानी.
बसली ग
नाही आमच्या ध्यानामधी, आमच्या ध्यानामधी नाही आमच्या ध्यानामधी.